उलटे, याचे सरळ असून उपयोग नाही, ते एक खुश होतो. हा, आणि वराहा गावठी डुक्कर, जंगली नाही, कारण जंगली पुरलं एकदाच, ते जास्त उखारी नाही करत, ते फक्त जमिनीतलं पेरलेलंच खात. मग गावठी लय खराब. हा, ती ज्या गटारीत जाऊ नये तिथेही जाते. मग त्या डुकराला वाटतं दिवसभर याचं एवढंच काम आहे, हाही कुठली तरी गटार पाहतो आणि त्या गटारीत तोंड खुपसून असतो, तो एक खुश होतो. हे चार लोक खुश होतात पण त्याच्यावर बाकी कोणी खुश होत नाही. म्हणजे देवाकडं प्रवृत्त करण्यासाठी इकडे माणसं आले पाहिजे. पण तुकोबारायाचा हा अभंग आहे कोणासाठी? मी त्याच्यासाठी भागवतातला दुसरा श्लोक तुम्हाला सांगतो. प्रथम स्कंदाच्या दुसऱ्या श्लोकामध्ये धर्म कैजित कयत्र वोत्र परमम निर्मत्सरानाम सताम असं लिहित असताना वेदम वास्तव मंत्र वस्तू शिवदम इथे थांबले आणि म्हटले वास्तव वस्तू मंत्र शिवदम, वास्तव वस्तूचं ज्ञान व्हावं अशी ज्याची इच्छा आहे ते वास्तव वस्तू कशाला म्हणावं? वास्तवो जीव वास्तवो जगत वास्तवो माया. आपलं स्वतःचं स्वरूप काय आहे, जगताचं स्वरूप काय आहे आणि मायेचं स्वरूप काय आहे असं ज्याला कळतो हा विशिष्ट प्रकारचा एक वर्ग झाला. हा, लोकांना घरच्या मायेचं काय घेणं देणं नाही, जगताच्या मायेचं काय घेणं देणं आहे. हा, आपण जिथे बसलेलो आहोत त्या उत्तर प्रदेशात केवढी मोठी माया होती, ती हटवता हटवता वीस वर्ष गेले. हा, पण ज्याला मायेचं स्वरूप कळावं असं वाटतं, ज्याला जगताचं स्वरूप कळावं असं वाटतं आणि ज्याला जीवाचं स्वरूप कळावं असं वाटतं, काय होते म्हणे त्याने? शिवदम. शिवदम म्हणजे कल्याण. शिवम कल्याणम ददाती इति शिवदम. शंकर शब्दाचा शिव शब्दाचा अर्थ काय? कल्याण, त्याचं कल्याण होतो. असे कल्याणाच्या रस्त्यावर निघालेले जे जे आहेत ज्ञानोबाराय त्याला सलज्ज म्हणतात. ज्ञानोबा म्हणतात ते कोण आहेत? म्हटले सलज्ज म्हणजे दोन प्रकारचे परमार्थातही म्हटले दोन प्रकारचे लोक आहेत. म्हटले कोणते? म्हणजे मी काल रात्री येता येता एक कवी म्हणला, मानसा तुझे दोन रूप पाहिलेत मी, मानसा तुझे दोन रूप पाहिलेत मी, एक वाटेकरी एक मारेकरी. हे दोन रूप आहेत. पण तिसरा मी म्हणत असतो, मानसा तिसरे रूप तुझे पाहिलेच मी. कोण आहेस तू? त्याला म्हणतात श्री पुरुषोत्तम, मर्यादा पुरुषोत्तम मानव श्रीराम. हा माणूस एकच, बाकी तुम्हाला दोन दिसतील गावोगाव गेल्यावर. हा माणसाचे परमार्थाचे दोन प्रकार आहेत. ऐसे ऐसियाची अवकळा, घेणे शरीराचा कंटाळा, ते लाजपै निर्मळा निसुंगा ज्ञानोबा म्हणतात दोन माणसं, एक कोणता म्हणजे व्यवहारातला निर्बुद्ध वेगळा आणि परमार्थातला निर्बुद्ध वेगळा. हा, नाश्त्याला बसल्यानंतर एवढ्या पंक्तीत मी किती खातो हा व्यवहारातला निर्बुद्ध, म्हणजे नुसतं तिथं खायची तयारी नसते, पिशवीत सुद्धा भरतो. हे माहीत आहे की वारीच्या वाटेने जी केळी मिळते पुण्यात ती पंढरपूरपर्यंत जात नाही, तरी देखील गाठोड्यात बांधतो, हा मूर्ख. राजगिऱ्याचे लाडू सकाळी गोळा केल्यावर संध्याकाळी खाल्ले पाहिजे, पण पाणी पडेपर्यंत पिशवीत गोळा करून ठेवतो, हा मूर्ख. दुसऱ्याच्या पंक्तीत तीन पंक्ती उठेस तर जेवतोच जेवतो, शेवटी म्हणावं लागतं की संपलं, तरी उठत नाही, हा व्यवहारातला मूर्ख. तसा परमार्थातला मूर्ख कोण आहे मग? ज्याला कळतं की आपल्याला इथं नाही राहायचं, किती दिवस इथं राहायचं. कबीरांचं भजन आहे पण कबीर म्हणतात अरे किती दिवस झोपणार आहेत भल्या माणसं, आता तसा की अब जाग मुसाफिर जाग रे, घना दिन सोलियो रे, अब जाग मुसाफिर जाग रे, घना दिन सोलियो रे, ओ जाग मुसाफिर जाग घना दिन सोलियो रे, हो घना दिन सोलियो रे, जाग मुसाफिर जाग घना दिन सोलियो फिर जाग जाग मुसाफिर जाग मुसाफिर।